नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. GK व GS सिरीजमधील भाग 2 आज आपण घेणार आहोत. तर त्यामध्ये आजचा पहिला प्रश्न आहे की अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी कोणती? याचं उत्तर आहे 3, अप्सरा. याची रचना डॉक्टर होमी भाभा यांनी 1955मध्ये केली होती आणि भारतातील व आशिया खंडातील पहिली आण्विक संशोधन अणुभट्टी. त्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध रिकामी जागा परिषद भरवली. याचं उत्तर आहे 1, विठ्ठल रामजी शिंदे. या परिषदेला मुरळी प्रतिबंध परिषद असे सुद्धा म्हणतात. डिप्रेस्ड क्लासेस मिशनच्या माध्यमातून 1906मध्ये विठ्ठल रामजी शिंदे यांनी या प्रथेविरुद्ध आवाज उठवला. त्यानंतरचा प्रश्न आहे तिसरा, भारतामध्ये प्रत्यावर्ती विद्युत धारेचे वारंवारिता रिकामी जागा इतकी आहे. याचं उत्तर आहे 3, 50 हर्ट्ज. यामुळेच ते एका सेकंदात 50 वेळा आपली दिशा बदलत असते. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था खालीलपैकी कोठे आहे? याचं उत्तर आहे 4, पुणे. याची स्थापना 1966मध्ये या संस्थेला स्वायत्त दर्जा मिळाला होता. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, उन्हाळ्यात रस्त्यावर होणारा मृगजळाचा आभास पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा परिणाम आहे? याचं उत्तर आहे 2, प्रकाशाचे अपस्करण. सात रंगांची पट्टी प्रकाशाची वर्णपंक्ती म्हणून ओळखली जाते आणि इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या अपस्करणाचे नैसर्गिक आणि अतिमहत्त्वाचे उदाहरण आहे. त्यानंतरचा सहावा प्रश्न, जो पोलीस भरती आणि इतर भरतींमध्ये खूप वेळा विचारलेला आहे, कांस्य हे संमिश्र कशापासून बनवतात? तर कांस्य संमिश्र तांबे व कथील या दोन संमिश्रांपासून बनवले जाते. कांस्य हे तांब्यापेक्षा अधिक कठीण असते. त्यानंतरचा सातवा प्रश्न आहे, मेंदूचा कोणता भाग हृदयाची ठोके, रक्तप्रवाह, श्वासोच्छ्वास या क्रियांचे नियंत्रण करतो? याचं उत्तर आहे 2, मस्तिष्कपुच्छ. मस्तिष्कपुच्छ हे रक्तप्रवाह, श्वासोच्छ्वास तसेच अनैच्छिक कार्यांना नियंत्रित ठेवतो. त्यानंतरचा आठवा करंटचा क्वेश्चन आहे, नजीकच्या काळात महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? याचं उत्तर आहे 4, अयोध्या या शहरात झाले. सुरुवातीला या विमानतळाचे नाव मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम आंतरराष्ट्रीय विमानतळ असे होते, परंतु आता त्याचे नाव वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ असे ठेवण्यात आलेले आहे. यानंतरचा 9 नंबरचा प्रश्न अतिमहत्त्वाचा आहे, बिमस्टेक या प्रादेशिक संस्थेमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश होत नाही? यामध्ये ऑप्शन क्रमांक 3, अफगाणिस्तान या देशाचा समावेश होत नाही. तर बिमस्टेकमध्ये प्रामुख्याने बांगलादेश, भारत, म्यानमार, श्रीलंका, थायलंड, भूटान, नेपाळ अशा एकूण 7 देशांचा समावेश होतो. त्यानंतरचा 10वा प्रश्न आहे, जो चालू घडामोडीशी संबंधित आहे. लक्षद्वीपमध्ये शाखा सुरू करणारी खाजगी क्षेत्रातील पहिली बँक कोणती? याचं उत्तर आहे 3, HDFC bank, जी लक्षद्वीपमधील कावरती या बेटावर त्यांनी शाखा सुरू केली. तर आपल्या सिरीजमधील शेवटचा प्रश्न, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे, मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? 1 1858, 2 1857, 3 1856, 4 1865. तर मित्रांनो, इथं थांबतो. अशाच अतिमहत्त्वाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच यशाचा गुलाल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.